वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. स्व-कर्तृत्वाच्या जोरावर महिलांनी समाजात स्थान निर्माण करावे, ॲडव्होकेट अनुराधा गुरव. स्व-कर्तृत्वाच्या जोरावर महिलांनी समाजात स्थान निर्माण करून आपली स्वतःची ओळख निर्माण करून प्रत्येक क्षेत्रात नावलौकिक मिळवण्यासाठी स्त्रीने दक्ष राहिलं पाहिजे, तरच समाजाची मानसिकता बदलून स्त्रियांना समाजात मान सन्मान आणि स्वरक्षण मिळेल, असे प्रतिपादन ॲडव्होकेट अनुराधा गुरव यांनी नागठाणे तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात व्यक्त केले. जीवन विकास संस्था तासगावच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण या विषयावर प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षिका उज्ज्वला पाटील उपस्थित होत्या. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत अर्चना पाटील यांनी केलं, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय वृषाली पाटील यांनी करून दिला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख निलांबरी पाटील यांनी केले. या कार्यक्रमासाठी माजी सरपंच दीपाली माने, ग्रामपंचायत सदस्य निशा बनसोडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक डी एम कारंडे सर यांच्यासह नागठाणे, सूर्यगाव, शिरगाव येथे शेकडो महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आभार विमल माने यांनी मानले.
देत नाही. आणि मग सांगितल्याप्रमाणे आपला वारसा, आपलं जे पाठीमागचं स्त्रियांचं कर्तृत्व आहे ते खूप शोभनीय कर्तृत्व कर्तृत्व आहे. आपला वारसा खूप खंबीर आहे. असं नाही पहिल्यापासून असं अबला आहोत आपण, पहिल्यापासून संयम आहोत. अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून आपण सबला आहोत. ज्या जिजाऊने पूर्ण स्वराज्य निर्माण केले त्या जिजाऊंचे आपण लेकी आहोत. मग आपल्याला घाबरण्याचं कारण काय? मग आपण का घाबरतोय? कुणाला घाबरतोय? का घाबरतोय? पूर्ण शासन, पूर्ण समाज आपल्या पाठीशी आहे, तरी आपण घाबरतोय. कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कुठेतरी याला आळा बसला पाहिजे, तरच आपण या समाजात जगू किंवा आपण तर त्या समाजात आपण टिकून राहू शकू. एक लेक म्हणून जगताना, एक मुलगी म्हणून जगताना आपल्याला कोणती बंधनं पाळावी लागतील जी आपल्याला फायद्याची असतील, आपल्यावर बंधन करणारी नव्हे, जबरदस्ती करणारी नव्हे, जी आपल्या फायद्याची आहे अशा बंधनं, अशा अटी, असे नियम आपण स्वतः.